जन्मदात्या आईनेच पोटच्या लेकरांचा गळा दाबून त्यांचा खून केल्याची धक्कादायक घटना अलिबाग तालुक्यातील किहीम इथे घडली आहे. अनैतिक संबंधात अडथळा ठरत असल्याच्या कारणावरून जन्मदात्या आईनेच पोटच्या एक नाही तर दोन्ही लेकरांचा रविवार दिनांक 31 मार्च रोजी जीव घेतला. या प्रकरणी मांडवा सागरी पोलिसांनी आरोपी महिलेला सोमवार दिनांक 8 एप्रिल रोजी संध्याकाळी ताब्यात घेतलं. शीतल सदानंद पोले, वय वर्ष 25 असं आरोपी महिलेचं नाव आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शीतल पोले हिचे गावाकडील तरुणासोबत प्रेमसंबंध होते. तिला प्रियकर साईनाथ जाधव याच्यासोबत पळून जायचं होतं. त्यामुळे त्याला विवाह देखील करू दिला नव्हता. मात्र त्यात ही दोन्ही मुलं अडथळा ठरत होती. प्रियकराला मुलं नको होती. अशातच मुलगी आराध्या ही आई सतत फोनवर बोलत असल्याचं वडिलांना सांगत होती. अखेर शीतलने घरात कोणीही नसल्याचा फायदा घेत दोन्ही मुलांच्या नाकातोंडावर कापड ठेवून तसंच हाताने तोंड दाबून त्यांचा श्वास कोंडला. नंतर मोठ्या शिताफीने मुलं झोपेतच बेशुद्ध झाल्याचा कांगावा नवऱ्यासमोर केला. मात्र या बालकांच्या मृत्यूमुळे संशय निर्माण झाल्याने पोलिसांनी शवविच्छेदन करून सोमवार दिनांक 1 एप्रिल रोजी मृतदेह पालकांच्या ताब्यात दिले. मांडवा सागरी पोलीस यासह स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा रायगड यांनी कसून तपास केला तेव्हा या मुलांची आईच वैरीण निघाल्याची धक्कादायक बाब उघड झाली. या प्रकरणी उपविभागीय पोलीस अधिकारी, मांडवा सागरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सोमनाथ लांडे, रायगड स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब खाडे यांनी आरोपीला पकडण्यात मोलाची कामगिरी केली आहे.